स्टेट बँक ऑफ इंडियाच्या कर्मचाऱ्यांनी आपल्या विविध मागण्यांसाठी ब्रांच बाहेर आंदोलन केले. आंदोलनामध्ये सर्व कर्मचारी सहभागी झाले होते. तसेच मागण्या न मान्य झाल्या तर मंत्रालयासमोर आम्ही आंदोलन करणार असा इशाराही यावेळी देण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी यावेळी जोरदार घोषणाबाजी केली.
हे आंदोलन बेसिकली UFBUच्या अंतर्गत सांगली आणि मिरजेतील सर्व बँकांच्या कर्मचाऱ्यांनी एकत्र येऊन आमच्या काही ठराविक मागण्या आहेत, त्या मागण्या पूर्णत्वासाठी आम्ही हे आंदोलन करतो. आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे 5 दिवसांचा आठवडा झाला पाहिजे, कंत्राटी कामगार भरती थांबली पाहिजे, मास रिक्रुटमेंट झाली पाहिजे, जेणेकरून शिक्षित जे बेरोजगार फिरतात ते आज सेक्युअर जॉबमध्ये आले पाहिजेत. दुसरी गोष्ट, बँकर्स प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू झाला पाहिजे, कारण आज बँकांच्या ब्रांचेसमध्ये बघितलं तर बँकर्स हे खूप इझी ॲक्सेस असतो एखाद्या पॉलिटिकल पार्टीचा काही आक्षेप घेण्यासाठी, मारहाण करण्यासाठी किंवा बऱ्याच गोष्टी घडलेल्या आहेत बँकांच्या ब्रांचेसमध्ये. तर ह्या आमच्या बँक कर्मचाऱ्यांना एक ठोस प्रोटेक्शन मिळण्यासाठी बँकर्स प्रोटेक्शन ॲक्ट हा लागू झाला पाहिजे. अशा काही महत्त्वाच्या तीन मागण्या आहेत. त्याबरोबरच आमच्या द्विपक्षीय करार जो आहे, 12वा द्विपक्षीय करार, त्यामध्ये काही रेसिडेन्शियल इश्यूज जे पेंडिंग राहिलेले आहेत ते सुद्धा मान्य व्हावेत अशी आमची मागणी आहे. 3 मार्च 2025ला पार्लमेंटसमोर धरणं आंदोलन होणार आहे. त्याचबरोबर 24 आणि 25 मार्चला 48 तासांचा स्ट्राईक आम्ही घोषित करतोय. जर ह्या सगळ्या आमच्या रोडमॅपमध्ये जर गव्हर्नमेंटला जाग नाही आली तर नक्कीच 24 आणि 25 मार्च या 48 तासांसाठी आम्ही हा संप पुकारतो.
UFBU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. UFBU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बँकर्स युनिटी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. बँकर्स युनिटी जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. Our unity जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.